Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
आखाडा विधानसभेच्या या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतो. नांदेड जिल्ह्यातील हदगाव मतदारसंघात मी इथं उभा आहे, जो बाबासाहेब आंबेडकरचा जो मुख्य चौक आहे. येथील काही नागरिक आपल्या या मतदारसंघातील आहेत, त्यांच्याकडून काही जाणून घेऊयात की आरक्षणाचा मुद्दा या निवडणुकीत दिसेल का, किंवा गेल्या दोन सरकार जे 5 वर्ष झाले त्यांचा कोणता निर्णय आवडला हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. गेल्या 5 वर्षात 2 सरकार झाले, त्यातला कोणता निर्णय तुम्हाला?
गेल्या 5 वर्षामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीचं ज्या ठिकाणी सरकार होतं त्या ठिकाणी जनतेचे कामं प्रामुख्याने मार्गी लागत होते. या ठिकाणी ज्या BJPने घणाघात करून जे काही चोरून सरकार केलेलं आहे, ज्या ठिकाणी हे मुख्यमंत्र्याला या ठिकाणी चोरून नेऊन त्यांनी धनुष्यबाण चोरला, त्या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष चोरला आणि जे काय प्रामुख्याने आपला आरक्षणाचा मुद्दा आहे, आज आरक्षण दोन गटामध्ये भांडणं लावून हा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या विभागणी करण्याकरता हा प्रामुख्याने तो भांडणं लावत आहे आणि देशाला तोडातोडीचे आणि घणाघात करतो, ठोका म्हणतो अशी भाषा वापरत आहे. या ठिकाणी आमदार माधवराव पाटील जवळगावकर साहेब आहेत, त्यांनी प्रामुख्याने मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावण्याचे काम केले. सर्व समाजासोबत चालणारे एक नेते आहेत आणि विकास तर पाहायचा असला तर आज आम्हाला तामशाहून हदगाव या ठिकाणी जर यायचं जर झाले तर आज 1 ते 1.5 तास लागायचा, आज 15 मिनिटांमध्ये आम्ही तामशाहून हदगावला येत आहोत. उंबरखेडचा रस्ता त्यांनी माधवराव पाटील जवळगावकरांनी बहुत असे विकास कामे केलेत. मराठाचा आरक्षणाचा मुद्दा आहे, मराठ्याचा आरक्षणाचा मुद्दा त्यांनी प्रामुख्याने आरक्षणाच्या मार्गी लावण्यासाठी प्रत्येक आंदोलन.
आरक्षणाच्या मार्गी लावण्यासाठी माधवराव पाटील आमदार जे आहेत त्यांनी लावलेले आहेत. आपण अजूनही काही नागरिकांकडे जाऊयात आपण की <clears throat> Maratha आरक्षण, OBC आरक्षण किती परिणाम या निवडणुकीत दिसेल का, आपण असंही जाणू. मराठा आरक्षण आणि OBC आरक्षण या निवडणुकीत दिसेल का?
मागच्या लोकसभेमध्ये थोड्या बहुत प्रमाणामध्ये मराठा आरक्षण आणि OBC आरक्षणाचा जाणवला फॅक्टर, मात्र विधानसभेला परिस्थिती वेगळ्या प्रकारची असेल हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघात, कारण मागच्या लोकसभेच्या आकडेवारीहून तसं वाटते मला.
आपण काय सांगाल की हे जे हिंदुत्वाचा मुद्दा समोर येईल का या निवडणुकीत?
100% हिंदुत्वाचा मुद्दा समोर येणार साहेब. कारण काय, ते शिवसेना फुटली त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो सगळ्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये एक आक्रोश आहे आणि मराठा आरक्षण देत नसल्यामुळं 100% तुम्हाला सांगतो समाजाचं म्हणणं आहे कोणाच्याच मागं राहून फायदा नाही, आपण जरांगेच्याच मागं राहा आणि मराठ्याच्या आणि हिंदूसाठीच राहा, असं सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया असेल आणि माझ्या आता हो.
आपण अजूनही जाणून घेऊयात आपण काही नागरिक आहेत त्यांच्याकडून.
काय सांगाल आपण की गेल्या 5 वर्षात जे 2 सरकार झाली त्यातलं तुम्हाला कोणता निर्णय आवडला?
गेल्या 5 वर्षामध्ये 2 सरकार झाली, त्यापैकी सगळ्यात पहिलं सरकार म्हणजे महाविकास आघाडी सरकार. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यांनी अतिशय हुशार पद्धतीने जे महामारी आली आपल्याला कोरोनाची, ती त्यांनी सांभाळली व्यवस्थित बसून. हे विरोधातलं सरकार म्हणते की त्यांनी घरी बसून सरकार चालवलं, परंतु मी म्हणतो घरी बसून चालवलं, परंतु एकदम असं व्यवस्थितपणे कोरोना त्यांनी हँडल केला. त्याचबरोबर दुसरा विकास निधी असो, हे असो, त्यांनी सर्व समाजाला, सर्व पक्षाला सांभाळून नेलं. परंतु आता जे सरकार चालू आहे हे फक्त हेकेखोरी सरकार चालू आहे. हे निधी कोणाला देत नाही, आमदाराला निधी देत नाही, खासदाराला निधी देत नाही, भेदभाव करते. आताच महाराष्ट्रात आपल्या देशाचं बजेट सादर झालं, त्या बजेटमध्ये सुद्धा तुम्ही बिहारला, तेलंगणाला निधी दिला, परंतु महाराष्ट्राला का यांना तोंडाला म्हणजे हे फासलं. समजा मी सांगतो तुम्हाला प्रामुख्यानं आज हदगाव मतदारसंघामध्ये आमचे साहेब सन्माननीय आमदार जवळगावकर साहेब हे विरोधात आहेत, परंतु त्यांनी सुद्धा विकासासाठी एवढा निधी खेचून आणला. त्यांची एवढी दूरदृष्टी आहे. त्यांनी आज हदगाव हिमायतनगरमध्ये महाराष्ट्रामधली पहिली अशी 132 गावामध्ये कायमस्वरूपी पाणी पुरवठा, जे इसापूर धरणापासून डायरेक्ट केव्हाही आटणार नाही अशा.
कायमस्वरूपी पाणीपुरवठा सुद्धा इथं झालेला आहे असं सांगतात. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून शेतीसाठी काय काय
शेतकरी
शेतीसाठी माधवराव पाटलानं आमच्या तालुक्यामध्ये बरंच सहकार्य केलं. सरकारनं काय, या शिंदे सरकारनं काय, उद्धवच्या साहेबाच्या वेळेस चांगला भाव होता, या वेळेस काही नाही या शिंदे सरकारपासून.
अच्छा, मग काय अपेक्षा आहे तुमची?
हा, अपेक्षा म्हणजे आमचं म्हणणं आता माधवराव पाटीलच्या आमच्या विकास कामं करू शकते.
राज्यात सरकार कोणाचं यायला पाहिजे?
राजेश काँग्रेसचे आहे, काँग्रेसचे.
राज्यात सरकार माझ्यासोबत अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आपण तिकडेही जाऊयात, चला याचा जाऊ आपण जाणून घेऊयात. माझ्यासोबत अजूनही काही इथले नागरिक आहेत. आपल्याला काय वाटते महाविकास आघाडी आणि महायुतीतील काय बदल, काय वाटतं?
या राज्यामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये 2 सरकार झालेत. एक महाविकास आघाडीचं सरकार आणि महाविकास आघाडी तोडून फोडून नंतर शिंदेचं सरकार आलं. महाविकास आघाडीच्या सरकारामध्ये चांगल्या योजनाचे शेतकऱ्याला कर्जमाफी केली, चांगले कामं मुख्यमंत्री करत असताना आज हे शिंदे सरकार फालतू घोषणा करून एक जनतेची दिशाभूल करत आहे. आज मराठा आरक्षण, धनगर आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत असताना हे दिशाभूल करण्यासाठी, लक्ष विचलित करण्यासाठी या आरक्षणाला हे हाणून पाडत आहेत. म्हणून येणाऱ्या विधानसभेला महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये पाहिजे.
येणाऱ्या विधानसभेला महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे असंही नागरिकाचं म्हणणं आहे. आपण जाणून घेऊयात, आपल्यासोबत अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय वाटतं तुम्हाला आरक्षण आणि आरक्षणामध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या निवडणुकीत दिसेल का?
नक्कीच दिसेल. मराठा आणि OBC याच्यामध्ये कसं झालं, एक मोठी दरी निर्माण झालेली आहे आरक्षणाच्या बाबतीमध्ये. त्यामुळे दोन समाज वेगवेगळ्या याच्यामध्ये विभागला चाललेला आहे. म्हणून मला शासनाला एवढंच म्हणायचं आहे की हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि हे नाही थांबलं तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये दंगली होऊ शकतात आणि याला जबाबदार आताचं सरकार असू शकतो, हे या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं. तसेच या आताच्या काळामध्ये आपण बघतो शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान चालू आहे की शेतकऱ्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. या सरकारच्या काळामध्ये आता पीक विमा बघा, पीक विमा भरायला आपण, पण ते फक्त पीक विमा कंपन्याचाच फायदा आहे, शेतकऱ्याचा काहीच फायदा नाही त्याच्यामध्ये. म्हणून या पीक विमा कंपन्या बंद करून डायरेक्ट निधी जर शेतकऱ्याला दिला ते सुद्धा फायदा होईल. शिक्षणावर सुद्धा आपण भर दिला पाहिजे. मोठ्या प्रमाणात क्लासेस चालू आहेत, विद्यार्थ्याचं एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान व्हायला की सगळं शहरीकरण वाढत चाललं झपाट्यानं आणि जिल्हा परिषद शाळा बंद पडायला लागल्यात आणि याच्यामुळे काय व्हायले, गरीब गरीबच राहून जाईल आणि श्रीमंत हे श्रीमंतच होऊन जाईल. आणि आता मी सरपंच प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी नमूद करतो, आपल्या देश महाराष्ट्रामध्ये एवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, मला वाटत नाही आता लोकशाही राहिली म्हणून. निव्वळ नोकरशाहीच अस्तित्वात आलेली आहे, निव्वळ टक्केवारीचं सरकार चालू आहे.
केवळ सरकार टक्केवारीचं सरकार चालू आहे असंही लोकांचं आरोप होत आहे. आपण जाणून घेऊया काय माझ्यासोबत आहे. या निवडणुकीत आपण जेव्हा मतदान करण्यासाठी जाणार आहात ते कोणता मुद्दा समोर घेऊन जाणार?
मुद्दा विकासाचा मुद्दा ठेवून जाणार आणि मागलच्या ज्या पक्षानं गोंधळ केलं, जे सत्ता जे होती आता पहिली सत्ता जे होती त्याला तोडून दुसरी सत्ता केली, हे सगळं सरकार नाही चालणार अशानं. माधवराव पाटीलचा नंबर 1 राहील आमच्यासाठी आणि विकासाचे काम खाली माधवराव पाटील करू शकतात.
रोजगारासाठी
रोजगारासाठी बी भरपूर आता चालू आहेत प्रयत्न, पण त्यांची सत्ता नसल्यामुळे काही होणार नाही झालं, पण 100% माधवराव पाटीलचे विकासाचे कामं चालू आहेत.
या सरकारने रोजगार दिला नाही,
नाही दिलं ना, नाही दिलं.
का का काय वाटतं?
रोजगाराचं कामच नाही कुठं, तर रोजगार कुठं भेटणार आहे?
झालं नाही, माझ्यासोबत अजूनही रोजगार मिळाला नाही असं आपण टोलको नाही.
नाही.
अजूनही माझ्यासोबत काही नागरिक आहेत, काय हा आपण काय सांगणार मला? आपण काय सांगणार?
तुम्ही प्रश्न विचारला.
महायुती आणि महाविकास आघाडी याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, कोणतं कोणतं चांगलं?
गेल्या 2.5 वर्षात सत्ता बदलाच्या नंतर जो काही या राज्यामध्ये विकास होत आहे या विकासाच्या कामाला कुठंतरी गालबोट लागण्यासाठी आरक्षणाचे प्रश्न जिवंत ठेवण्याचे, ज्वलंत ठेवण्याचं काम महाविकास आघाडीचे नेते हे महापाप करत आहेत, जेणेकरून कोणत्याही समाजाला आरक्षण न मिळण्यासाठी हा सगळा प्रयत्न चालू आहे आणि हा प्रश्न ज्वलंत ठेवून मतं आपल्याकडे कसे डायव्हर्ट करता येतील याच्यासाठीच प्रयत्न आहे. गेल्या लोकसभेमध्ये सुद्धा हेच झालं आणि विधानसभेला सुद्धा तोच प्रयत्न चालू आहे. पण तो प्रयत्न आता यावेळेला महायुतीचे सर्व नेते मिळून समर्थपणे या गोष्टीला तोंड देतील आणि महायुतीची सत्ता महाराष्ट्रामध्ये येईल.
विकास झाले काय?
विकास झालाय साहेब, तुमच्या डोळ्याने दिसते, सर्वसामान्य माणसाला विचारा त्यावेळेला कळेल. आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसारखी योजना आहे, त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या विम्याचा प्रश्न आहे. गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजी सत्तेत आल्याच्या नंतरच विम्याचे पैसे सुद्धा भेटत आहेत लोकांना. त्याच्या अगोदर विम्याचे पैसे कधी कोणाला भेटले आहे? शेतकरी पीक विमा योजनेचे कधी लाभ झाला कोणाला, असं स्वतः तुम्ही विचारून घ्या ना प्रत्येक सामान्य माणसांसाठी.
माझ्यासोबत अजूनही काही नागरिक आहेत, त्यांना आपण विचारून घेऊया. का आपण या इथला या मतदारसंघात हा शेतकरी आहेत आपण, काय सांगणार आपण शेतकरी म्हणून सरकारनं काय शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे?
हो, शेतकरी. हो, या महायुतीच्या काळामध्ये जसे नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाले तसं शेतकऱ्यांना आम्हाला विमा मिळालेला आहे. अगोदर जर विचार केला तर कुठल्याही प्रकारचा 1 रुपयाचा शेतकऱ्यांना फायदा होत नव्हता आणि जो शेतकऱ्याला निधी भेटत होता तो आज महायुतीच्या काळामध्ये डायरेक्ट शेतकऱ्याला निधी मिळत आहे. त्यामुळे आम्हाला परत एकदा वाटते की महायुतीचं सरकार यावं आणि जो शेतकऱ्याला डायरेक्ट विमा
हा बोला.
असो की इतर कोणते जे लाभ असो, लाडकी बहीण, महाराष्ट्र राज्याची जे लाडकी बहीण योजना आहे या योजनेसारख्या योजना आणखीन या शासनानं राबवायला पाहिजेत असं आमचं मत आहे.
माझ्यासोबत अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
बेरोजगारीचा मुद्दा जे म्हणले,
या मतदारसंघामध्ये कोणते कोणते नेते रेसमध्ये राहणार आहेत, काय वाटतं?
या मतदारसंघामध्ये माधवराव पाटील जवळगावकर हे यांनी जे 5 वर्षामध्ये औद्योगिकरणासाठी जे उखळाई ग्रुप यामार्फत त्यांनी 9 एकरचा औद्योगिकरण
कोणते कोणते नेते या मतदारसंघात रेसमध्ये आहेत?
माधवराव पाटील जवळगावकर आहेत, इतर पक्षाचे बरेचसे आहेत, नागेश नाही आपले बाबुराव कदम, रेखा पाटील, असे बरेचसे आहेत.
कोण कोण? सूर्यकांत पाटील मंत्री भाजपमधून ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत.
विकास पाटील, सूर्यकांत पाटील. कसा आहे, सूर्यकांता पाटील हे फार वरिष्ठ नेते आहेत, पण त्यांचा जनसामान्यामध्ये संपर्क नाही, कुठलेही कार्यकर्ते नाही. जसे माधवराव पाटील जवळगावकर साहेबांनी 5 वर्षामध्ये जे कामं केलेत, त्या जसे कामं केलेत तसे दुसऱ्या इतर नेत्यांची दूरदृष्टी नव्हती. आणि जसं तुम्ही म्हटले आता सूर्यकांताबाई मॅडम, त्यांनी स्वतः कारखाना विकला, शेतकऱ्याला धुळीस लावण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यामुळे सूर्यकांता पाटील यांचं काही इकडेही नाही.
माझ्यासोबत अजूनही काही शेतकरीचे एक संघटित
शेतकरी होत आहे. धनंजय मुंडे.
थांबू, बोला ना. हा, काय काय म्हणणार?
साहेब, आम्ही 2022साठी दोन वेळेस या तालुक्यामध्ये मोठे उपोषण झाले, प्रेत यात्रा निघाल्या आणि त्यानंतर धनंजय मुंडे साहेबांनी आमचं उपोषण फोनवर उठवलं आणि सह्याद्री अतिथीगृहावर आमची बैठक 30 जानेवारीला लावली. हे एव्हिडन्स आहेत माझ्याकडे, वेळोवेळी पत्रव्यवहार केला आणि त्या बैठकीमध्ये आम्हाला धनंजय मुंडेंनी सांगितलं की 15 दिवसाच्या आत आम्ही विमा देऊ, पण आजपर्यंत खात्यावर एक रुपया तर आलाच नाही. पण आम्ही त्यांना अहवाल मागितला, अहवालसुद्धा दिला नाही. तर या सरकारकडून किंवा या कृषी मंत्र्याकडून शेतकऱ्यांना अपेक्षा काय बाळगायच्या? 2022मध्ये सुद्धा तसंच केलं आणि 23मध्ये सुद्धा तसंच केलं. 2022मध्ये 334 लोकांना विमा मिळाला आणि या 23मध्ये सुद्धा मोजक्या शेतकऱ्यांना विमा मिळाला. तर या कंपनीवर वाच आहे कुणाचा आणि हे कंपनी कोणाच्या अखत्यारीत राहतात? तर माझा सवाल आहे तुमच्या माध्यमातून कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांना की आमची जे सह्याद्री अतिथीगृहावर मिटिंग घेतली होती शेतकरी संघर्ष समितीची, या तालुक्यातली 40,000 शेतकऱ्याला लढा होता आणि आम्हाला एक अपेक्षा होती की कृषी मंत्री या नात्याने या तालुक्यातील 40,000 शेतकऱ्यांना त्यांच्याकडून अपेक्षा होती न्याय मिळेल, पण न्याय मिळाला नाही, अहवालसुद्धा आला नाही.
न्याय मिळाला नाही, अहवाल सुद्धा मिळाला नाही, असं काही नागरिकांचं, शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे. माझ्यासोबत अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या. महायुती सरकार आणि महाविकास आघाडी सरकार याचं तुम्हाला काय वाटतं?
महायुती सरकारच्या काळामध्ये शेतकऱ्यावर जो अतिशय मोठा अन्याय होत आहे, कारण खताची सबसिडी त्यांनी कमी केल्यामुळं खताचे सुद्धा भाव आज गगनाला भिडलेले आहेत. शेतकऱ्याच्या जे चालू बाकीदार शेतकरी आहेत, जे नियमित कर्ज परतफेड करतात, त्या शेतकऱ्यांचे प्रोत्साहनपर 50,000 रुपयाची जी रक्कम आहे ते एका दिवशी मुख्यमंत्री साहेबांना आपल्या एकाच दिवशी फक्त काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केली. त्यानंतर ती रक्कम अद्यापपर्यंत कोण्याही शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालेली नाही. एका आमच्या हदगाव तालुक्याचे जवळपास 3000 शेतकरी या कर्जमाफीच्या प्रोत्साहनपर रकमेपासून वंचित आहेत. आणि शेतकऱ्यांचे जे आज अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीचे अनुदान हे शेतकऱ्यांना KYC केल्याशिवाय मिळत नाही. आज गोरगरीब शेतकरी, कोणाचे वृद्ध शेतकऱ्यांचे अंगठे येत नाहीत, त्याच्यापासून आजपर्यंत जवळपास 50% शेतकरी या अनुदानापासून सुद्धा वंचित आहे.
50% शेतकरी या अनुदानापासून वंचित आहे. अजूनही माझ्याकडे सोबत काही नागरिक आणि शेतकरी सुद्धा आहे. काय म्हणणार आपलं?
साहेब,
काय 5 वर्षात दोन सरकार झाले, त्यातला कोणता निर्णय
राजकारण
राजकारण चुलीत जाऊ द्या, पण शेतकऱ्याचे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत आज ऐरणीवर नाहीत. आज सोयाबीनचा प्रश्न आहे, सगळे भाव सोयाबीनचे पडले, आजपर्यंत सोयाबीनला भाव नाहीत. आणि विमा प्रश्न आहे. आता 2023साठी आम्ही वेळोवेळी निवेदन, उपोषण, आंदोलन करून काही लोकांना दिला, काही लोकांना दिला नाही. कंपनीने मेल रिजेक्ट केले असं आम्हाला समजलं. आमचं उपोषण उठवलं, सरसकट आम्ही शेतकऱ्यांना देऊ म्हणून. आज विजेचा प्रश्न आहे. आज पहिलं विजेचे भाव काय होते ना, आज विजेचे काय भाव आहेत. एकदा गेली की दोन दोन दिवस लाईट येत नाही कोण्या विभागात, तारं मोडून पडल्यात, सगळं मोडकळीस आल्यात. STचा प्रश्न आहे, SBI बँकेचा प्रश्न आहे. KYCसाठी बँकेत गेल्यानं त्या कस्टमरला विचारतात, ग्राहकाला, बँकेत पैसे असताना KYC नाही, KYC त्यांनी ताबडतोब द्यायला पाहिजे. आमच्या हदगाव बँकेत एवढा बेमानी, बेहिशोबी कारभार चालू आहे त्या बँकेच्या अधिकाऱ्याचा. एकदम मजाक करत आहे शेतकऱ्यांची आणि ग्राहकाची, आणि त्यांची भाषा समजत नाही. ग्रामीण भागात सर्व मराठी भाषा बोलतात आणि ते हिंदी किंवा इंग्रजी बोलतात. सगळी मजाक लावली आणि यांच्यावर कोणाचा अंकुश आहे काही समजतच नाही.
कोणत्याही अधिकाऱ्यावर कोणाचाही अंकुश नाही असंही शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आपण जाणून घेऊयात. माझ्यासोबत सर्व आता आपण जाणून घेऊयात.
मी वसंतराव देशमुख सर. आमच्या इथं आतापर्यंत या काळामध्ये कुठलाच विकास झाला नाही. म्हणतेच लोक खाली विकास झाला, विकास झाला. जो विकास झाला तो मागच्याच काळात झाला, महाविकास आघाडीच्याच काळात झाला. आणि महत्त्वाचं सर, या महाविकास आघाडीबद्दल यावेळेस 100% महाविकास आघाडीचाच आमदार होणार आमच्या इथं. आणि सर, हे
कोणते कोणते नेते रेसमध्ये आहेत?
इथं आता राष्ट्रवादीचे आमचे सूर्यकांत टैल पाटलांचा काल परवा प्रवेश झाला आमच्या इथं. त्यांचा पण त्या इथं खासदार होत्या, मंत्री होत्या. आम्ही त्या दिवशी राजेश टोपे साहेबाजवळ मागणी केली की हदगावचा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडा, पण महाविकास आघाडी जो उमेदवार देईल त्याला आम्ही निवडून आणणार सर, कोणी असू द्या. आणि या भाजप महायुतीचं राजकारण असं झालं की फोडाफोडीचं राजकारण, एवढ्या खालच्या पातळीला राजकारण झालं त्यांचं की त्याच्यामुळंच सर्वसाधारण जनता आज परेशान आहे सर.
फोडाफोडीचं राजकारण झालं असंही आरोप इथले नागरिक लावत आहेत. आपण जाणून घेऊया. अजून माझ्यासोबत युवक आहे. रोजगाराचा काय प्रश्न आहे, सरकारनं काय केलंय, तुम्हाला कसलं सरकार आवडतंय, सरकारने काय काय करायला पाहिजे?
सर, शिंदे सरकारनं खूप रोजगार काढले. आमच्या समोर खूप मोठ्या मोठ्या भरती झालेल्या आहेत. आणि जसं लोकलचा विषय आहे आमच्या हदगावचा, आमदार साहेबाचा कुठेही असं म्हणजे कोणत्या प्रशासनाचा म्हणजे अधिकाऱ्यावर कोणता दबाव नाही, कोणत्या की गरिबाचं काम काहून होईन गेलं की 6-6 महिने फायला कसं काय अडकायल्या, कोणत्या KYCच्या फाईल कसं काय अडकायल्या, कोणी राशन कार्डसाठी परेशान आहे.
त्याच्यावर आमदाराचा काहीही असं म्हणजे 1% त्याच्यावर लक्ष नाही, कुठं असं जिम्मेदारीने उतरून काम करणं नाही. फक्त हदगाव मुंबई, हदगाव मुंबई हे गोष्टी चालू आता. दुसरं काही असा विषय हदगाववर कुठं डेव्हलपमेंटची गोष्ट नाही की काही नाही.
आपण जाणून घेतलं होतं हे ना हदगाव तालुक्यातील नागरिकाची समस्या, कोणी म्हणते विकास झाला नाही तर कोणी म्हणते विकास झाला, परंतु या सरकारचा निर्णय हे चुकीचा आहे, तर कोणी सांगते की सरकार जे निर्णय रोजगार द्यायले त्यांचंही लाडके बहीण अशी योजना जे काढायले तेही मी म्हणतात. आणि आमदार एक कोणी म्हणतात की माधवराव पाटील जवळगावकरचे रणीचे आमदार आहेत त्यांनी निवडून येतील, किंवा कोणी म्हणते अनेक पक्षाचे असे वेगवेगळे या इथल्या नागरिकांनी सांगितले की आमदार ते येईल, आमदार हे येईल, काम समस्या झाले नाहीत, समस्या झालेत, असंही या इथले हदगाव मतदारसंघातील नागरिकाचा आरोप आहे. नांदेडहून कुंवरचंद मंडले, Mumbai Tak, हदगाव.